हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे कणाकणाने ज्ञान वेचूनी प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचूनी प्रबुद्ध हो मानवा, प्रज्ञेचा हा प्रकाश दाविला मार्ग तुला हा नवा, प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचूनी. सिद्धार्थाच्या हृदयांतरीही ज्ञान ज्योत चेतली, बुद्धमुखाने या ज्योतीची प्रभा जगी फाकली. त्या दीपाने तूही चेतवी, त्या दीपाने तूही चेतवी, तव हृदयाचा दिवा, प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचुनी. धम्मचिंतनी आचरणाची कळेल तुझ संहिता, अष्टमार्ग हे निश्चित नेशील बुद्धत्वाच्या पथा. पंचशिलेचा निवास हृदयी, पंचशिलेचा निवास हृदयी, निर्वाणास्तव हवा, प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचुनी. मनोभूमितुनी तुझ्या रुजावा बोधिवृक्ष हा पुन्हा, त्या शाखेची शीतल छाया लाभावी बहुजना. करुणा प्रेरित कार्य तुझे हे, करुणा प्रेरित कार्य तुझे हे, संजीवन दे जीवा, प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचूनी, कणाकणाने ज्ञान वेचूनी प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचूनी, कणाकणाने ज्ञान वेचूनी प्रबुद्ध हो मानवा. कणाकणाने ज्ञान वेचूनी. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.